पारायण आहे, गाथ्याची पारायण करतो, अभंग पाठ करतो, अभंगावर चाली लावून अशा प्रकारचे अभंग म्हणतो. पण केवळ पारायण करण्याकरता ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली आहे असं कुठेही लिहिलेलं नाही, संतांनी सांगितलं नाही. मी लोकांनी पारायण करावं वा त्याच्यावर कीर्तन करावी म्हणून गाथा लिहितो असं तुकोबारायांनी कुठं म्हटलेलं नाही. उलट आपण या अभंगाची रचना का केली हे सांगत असताना तुकोबाराय एका अभंगामध्ये म्हणतात,
हितावरी यावे हितावरी यावे
हितावरी यावे हितावरी यावे
हितावरी यावे हितावरी यावे
हितावरी यावे हितावरी यावे.
कोणी बोली लोया भावे, कोणी बोली लोया भावे भावे नवे विनोद उत्तर, नवे विनोद उत्तर.
कोणी बोलिलो भावे, कोणी बोलिलो भावे, नवे विनोद उत्तर, नवे विनोद उत्तर.
हितावरी यावे कोणी बोलिलो या भावे, कोणी हितावरी यावे या भावे बोलिलो. अभंगाची रचना. बऱ्याच वेळेला आम्हाला फोन येतात, बाबा अमका अमका कार्यक्रम आहे, कोणता अभंग घ्यावा, तमका तमका कार्यक्रम आहे, कोणता अभंग घ्यावा. आता अलीकडे चांगली गोष्ट आहे की वाईट गोष्ट आहे मला ते मला त्याच्यावर आता नाही चर्चा करायची, पण बऱ्याच कार्यक्रमाला कीर्तनं ठेवली जातात. नाही कोणता अभंग घ्यावा बा, त्यांना वाटतं लोक ह्यांना गाथामूर्ती म्हणतात, मग हे सांगते बा असं.
कोणता अभंग घ्यावा? कधी कधी मी त्यांना म्हणतो, हात जोडून विनंती आहे, तुकाराम महाराजांनी गाथा कीर्तनानी उद गाथ्यातला कुठलाही अभंग, अभंगातलं कुठलंही चरण, चरणातला कुठलाही शब्द हा हिताशी संबद्ध आहे. साक्षात असेल, परंपरेनं असेल, हिताकरता लिहिलेलं आहे. कोणताही घ्या, कोणताही काय अडचण नाही, कोणताही घ्या. कीर्तनाचा खूप प्रसार व्हावा, चांगली गोष्ट आहे, पण कीर्तनाचा उद्देश, कीर्तनाचं ध्येय हित असावं. कीर्तन सांगणाराचं हित व्हावं, कीर्तन ठेवणाराचं हित व्हावं, कीर्तन ऐकणाराचं हित व्हावं आणि कीर्तनाला साथ करणाराचं हित व्हावं. अत्यंत महत्त्वाचं साधन आहे कीर्तन. सावधान. ज्ञानो ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथ महाराज, नामदेवरायांनी कीर्तनाची केवळ स्तुती केलेलेच अभंग पाहू नका, त्याची दुसरी ही बाजू पहा. कीर्तनाचं जर आपलं ध्येय चुकलं तर कीर्तनासारखं वाईट कृत्य दुसरं कोणतं नाही आहे. दारू पिला, चोऱ्या करत असला तर वेळेनं नरकाला जाईल, पण कीर्तनकार जर चुकला तर तो तर जाईलच जाईल, पण ठेवणाराला, ऐकणाराला आणि त्याच्या साथ करणारालाही घेऊन जाईल. असं मी नाही म्हणत, नाथ महाराजांचे अभंग आहेत, भयान अभंग आहेत नाथ महाराजांचे. कोणाला बघा नाथ महाराजांचा गाथा, तुम्हाला सापडत नसलं तर मग या माझ्याकडं, मी तुम्हाला काढून देतो. तुकाराम महाराजांचे भयान अभंग आहेत, भयान अभंग आहेत, भयान अभंग आहेत. तर याही अभंगाकडे केवळ दुर्लक्ष करून नाही उपयोग महाराज. दुर्लक्ष केलं तर काय होतं, परिणाम थोडी चुकतो. और उघडं वायर असं म्हणलं आणि उघड्या वायरला हात लावला, झटका बसल्याशिवाय थोडी राहणार आहे. हा आता आपण ठरवलेलंच असेल की आपण नरकात जाऊन आपल्याला आपल्यावर श्रद्धा ठेवणाऱ्याला सगळ्यालाच घेऊन जायचं, असे आपण नरकाचे दलालच जर असाल तर मग काय अडचण नाही आहे, मग कोणीच काही करू शकत नाही. देव आहे तुकाराम महाराजही काही करू शकत नाहीत आपलं, मारुतराव महाराजही काही करू शकत नाही आपलं, आपण जर ठरवलेलंच असेल तर. पण जर आपली आपल्याला दया येत असेल तर या बाबतीत थोडं सावध होणं गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जय हो.
विठ्ठल विठ्ठल
मला यांचं म्हणणं ऐका वाटतंय.
विठ्ठल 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 विठ्ठल
आ
विठ्ठल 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 विठ्ठल
अरे ओ
हा विठ्ठल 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 हा विठ्ठल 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 विठ्ठल
जय हो, जय हो, जय हो.
विठ्ठल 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 विठ्ठल.
महाराजांनी पूजनीय महाराजांचा या बाबतीत एक किस्सा सांगितला. त्यांच्या गुरूंच्या खिशात कोणी पैसे टाकले तर त्यांनी ते बनेलच जाळून टाकलं म्हटले, बरोबर आहे. आणि मग खिशात लोक पैसे टाकतात म्हणून यांनी बनेलाला खिसात शिवला नाही. ऐका, तुकोबारायांच्यावर जर विश्वास असेल तर तुकोबाराय या बाबतीत काय म्हणतात, धन मिळवण्याकरता कला नाही लागत, धन मिळवण्याकरता कोणाची स्तुती नाही करावी लागत, धन मिळवण्याकरता कोणाच्या पुढं पुढं नाही लागत, प्रारब्धाने धन मिळत असतं.
प्रारब्धेची जोड धन, प्रारब्धेची वाडे मान, प्रारब्धेची वाडे मान ओ प्रारब्धेची वाडे
वाया वाया.
प्रारब्धेची वाडे धन, प्रारब्धेची वाडे मान, प्रारब्धेची वाडे मान, आ प्रारब्धेची वाडे मान,
प्रारब्धेची वाडे मान. आ प्रारब्धेची जोड धन, प्रारब्धेची जोड धन, प्रारब्धेची वाडे मान, हो प्रारब्धेची वाडे मान.
प्रारब्धेची
प्रारब्धेची जोड धन, प्रारब्धेची जोड धन, प्रारब्धेची वाडे मान, प्रारब्धेची वाडे मान.
तेव्हा हिताचं वास्तव स्वरूप समजून घेऊन जगाच्या हिताची कळकळ मनामध्ये ठेवून जगाच्या हिताकरता सतत प्रयत्नशील राहणं. सगळेच संत हिताकरता, पण त्याच्यामध्ये दोन, बापालाही वाटतं पोराचं हित व्हावं, आईलाही वाटत असतं पोराचं हित व्हावं, पण मग बापाची तरा वेगळी असते आणि आईची तरा वेगळी असते. पोरांनी अभ्यास नाही केला, काम नाही केलं तर बाप सांगतो, नाही करायचं ना तुला काम, नाही करायचं ना, संपला तुझा माझा संबंध, चल पुन्हा घरात यायचं नाही. काम करायचं असेल, अभ्यास कर तर घरामध्ये, नाही तर तू पोरगा नाही मी बाप नाही, झालं झालं निघ बाहेर. ते रडत बाहेर गेलं की खिडकीतून माय सांगत असते, ते गेल्यावर ये.
तुकोबाराय आणि ज्ञानोबारायामध्ये हा फरक आहे. म्हणजे ज्ञानोबारायांचं आईचं स्वरूप आहे. मारलं तरी ते प्रेमानेच अशा प्रकार, मारत नाही असं नाही. तुकोबारायांचा सिद्धांत आणि ज्ञानोबारायांचा सिद्धांत वेगळा आहे असं नाही, एकच आहे. पण ज्ञानोबारायांची भाषा मवाळ फार आहे. साचा आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. तुकाराम महाराजांचं वेगळं आहे जरा. देतो तीक्ष्ण उत्तरे, पुढे व्हावयासी बरे. पण कदाचित ज्ञानोबारायांनाच आपल्या भाषेचा जरा कंटाळा आला आणि मग तुकाराम महाराजांना प्रोत्साहन दिलं, हा ती ही असली भाषा नाही चालत. लातो का देव बातों से नहीं मानता. त्याच्या कुबडात लातच घालावी लागते तेव्हा त्याच्या लक्षात येतं की आपल्याला काही सांगत आहे कोणी म्हणून. असं तेव्हा आईच अशा प्रकारचं कार्य गुण असल्यामुळं जगानी आणि शास्त्रांनी ज्ञानोबारायांना माऊली म्हटलेलं आहे. आपण त्या माऊलींचं चरित्र आणि चरित्रापेक्षाही ज्ञानोबारायांच्या मान्यता ज्या आहेत त्या मान्यतेचं विशेष रूपाने चिंतन करूया, करण्याचा प्रयत्न करू. दररोज अडीच ते चार अर्धा तास दान, रोज अडीच ते चार या वेळेमध्ये करू. चारच्या पुढे मी नाही जाणार. आता कथा करायची, त्यांचं चरित्र सांगायचं म्हणजे मग पहिल्यांदा त्यांचा जन्म कुठं झाला, त्यांच्या वडिलाचं नाव काय आहे, त्यांच्या आईचं नाव काय आहे, कशा परिस्थितीमध्ये झाला, कोणत्या कालामध्ये झाला, त्यावेळेला परिस्थिती काय होते वगैरे थोडं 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 याचं चिंतन करावं लागतं. महाराज ज्ञानोबारायांचा जन्म शके अकराशे सत्त्याण्णव या कालावधीमध्ये श्रावण महिन्यात वद्य अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर झाला. अर्थात भगवान श्रीकृष्णाची जी प्रगट होण्याची तिथी आहे, जयंती अशा प्रकारचे, तोच दिवस ज्ञानोबारायांचे, तीच वेळ अशा प्रकारची ज्ञानोबारायांचे. कारण भगवानच आपल्या जीवनातील कार्याचा विशेष प्रगटीकरण करण्याकरता ज्ञानोबारायांच्या रूपाने अवतीर्ण झाले. म्हणून ज्ञानेशो भगवान विष्णू अशा प्रकारचं श्लोककारांनी म्हटलेलं आहे. भगवान श्रीकृष्णानेच ज्ञानोबारायांच्या रूपाने अवतीर्ण अवतार अशा प्रकारचा घेतलेला होता. त्यांच्या वडिलाचं नाव विठ्ठल पंत आहे, आईचं नाव रखुमाई आहे. ज्ञानोबारायांचं मूळ अशा प्रकारचं गाव हे पैठणपासून चार कोसावर दक्षिण गंगा गोदावरीच्या उत्तर तीरावर आप्पेगाव हे त्यांचं मूळ अशा प्रकारचं वतनाचं गाव आहे. आळंदी त्यांचं आजोळ आहे. ज्ञानोबारायांच्या कार्याचं आणि समाधीस्थळ आजोळ आहे. तसं ज्ञानेश्वरी रचना ही आळंदीला नाही झालेली. ज्ञानेश्वरीची रचना ही श्री क्षेत्र नेवासा अहिल्यानगर मध्ये नेवासा तालुका आहे. गंगेच्या दक्षिण तीरावर ज्या ठिकाणी श्री महालय अशा प्रकारचं आहे, म्हणजे देव आणि दैत्य मिळून ज्या वेळेला समुद्र मंथन केलं, त्यातून अमृत बाहेर पडलं. दोघांनी श्रम केले होते, पण अमृत राक्षसांनी उचललं आणि पळायला लागले. देव हताश झाले. देवाने भगवंताची प्रार्थना केली. मग त्या वेळेला भगवंतानी जो अवतार घेतलेला होता अर्धनारी नटेश्वरी. तर त्यांचं जे मूळ ठिकाण आहे ते श्री क्षेत्र नेवासा. इथं ज्ञानेश्वरीची रचना ज्ञानोबारायांनी शके बाराशे बारोत्तरे ते टीका केली. ज्ञानेश्वरे सच्चिदानंद बाबा आदरे लेखको झाला. ज्ञानेश्वरीचं ते ठिकाण आहे. अनुभवामृताचं आणखीन दुसरं ठिकाण आहे. पण जास्त काल आळंदीमध्ये ज्ञानोबाराय थांबले आणि समाधीचं स्थळ आळंदी असल्यामुळं आळंदीला विशेष अशा प्रकारचं महत्त्व आलं. तसं आळंदी ज्ञानोबारायांच्या पूर्वीपासूनचं क्षेत्र आहे आणि ज्ञानोबारायांच्या ज्ञानोबारायांनी अनेक वेळेला त्या ठिकाणी समाधी घेतलेली आहे, असंही अशा प्रकारचं क्षेत्र आहे असं चरित्र सांगतंय. तेव्हा त्यांचं पूर्वजाचं, वडिलांचं, वतनदारीचं गाव हे आप्पे गाव आहे. त्यांचे मूळ पुरुष अर्थात त्र्यंबक पंत, ही सगळी विद्वानाची अशा प्रकारची परंपरा आहे. योगभ्रष्ट जन्म कुठं घेतो याविषयी भगवंतांनी सहाव्या अध्यायामध्ये अर्जुनाच्या प्रश्नाच्या उत्तरादाखल चर्चा केलेली. अथवा योगिनामेव कुले भवति धीमताम धीमताम योगिनाम कुले एव भवती. बुद्धिमान अशा प्रकारच्या विद्वान अशा कुलामध्ये किंवा सुचिनाम श्रीमताम घे योगभ्रष्टोभिजायते. तसं तर संतांच्या जन्माने ते कुळ पवित्र होतं. तुकोबाराय म्हणतात ते कुळ पवित्र आहे की ज्या कुळामध्ये संत जन्म घेतात.
दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती,
जेथे हरीचे दास जन्म घेते, जेथे हरीचे दास जन्म घेते.
पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश.
जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती,
जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती,
ते कुळ पवित्र आहे आणि तो देश पावन आहे, पवित्र आहे. ज्या ठिकाणी हरीचे दास ज्या कुळात जन्म घेतात आणि त्यांचे चरण ज्या भूमीला लागतात ती भूमी पवित्र बनत असते, तो देश पवित्र बनतो, ते कुळ पवित्र बनतो. पण अशा प्रकारचे महात्मे जिथं जन्म घेतात ते कुळ पूर्वीपासूनही पवित्रच अशा प्रकारचे भाग्यवानच आहे. महाराज तुकोबारायांनी प्रार्थना केलेली आहे, देवा मला त्या ठिकाणी जन्म दे, हरिदासाचे घरी मज उपजवा जन्मांतरी.
जन्मांतरी.
म्हणून अच्युत महाराज आम्ही तुमच्या चरणी दंडवत करतो की आपल्याला अशा हरिदासाच्या कुळामध्ये जन्म प्राप्त झालेला आहे. ज्यांना ज्यांना हरिदासाच्या कुळात जन्म झालेला आहे सगळ्यांच्या चरणावर साष्टांग अशा प्रकारचे दंडवत आहेत. कारण विशेष पुण्य करूनच अशा प्रकारचं ही मंडळी जन्म, कारण त्याच्याशिवाय त्या कुळामध्ये जन्म मिळणारच नाही. ज्ञानोबारायांचाही जन्म ज्या कुळामध्ये झालेला आहे, जावळे असं त्यांचं आडनाव आहे. कुलकर्णी पद त्यांच्या घराण्यामध्ये होती म्हणून कुलकर्णी अशा प्रकारचं म्हटलं जातं. त्यांचं मूळ आप्पेगावचं आहे. त्यांच्या जन्माचा इतिहास आपण उद्या पाहू. आजची आपली सेवा संपलेली आहे, वेळ संपलेली आहे. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
राज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
हेच दान देगा देवा, हेच दान देगा देवा, हेच दान देगा देवा.
हा,
आम्ही.
आता नंतर प्रवचन आहे नाही का? आज नसलं तरी तुम्ही दुसरं काही कार्यक्रम करा. नाही सांगा ना कोणाला, ते नसले आले वक्ते तर कोणाला सांगा, नको का? बरं ठीक आहे.
मी कोणाच्या याच्यावर अतिक्रमण करायची मला नाही इच्छा. आरती चांगलं आहे उलट, मग कोणाचे पाहुणे असले त्यांना आरती करा, पण खाली उभा राहून. हा, ह्याचे दान देगा देवा
तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेच माझे सर्व जोडी.
मुक्ती आणि संपदा संत संग दे सदा.
गुण गाईन आवडी हेच माझे सर्व जोडी.
गर्भवासी सुखे घालावे आम्हा.
गुण गाईन आवडी हेच माझे सर्व जोडी.
विठ्ठल जय जय विठ्ठल
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले कुरे वेडे वाकुडे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला अधिकार म्या आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम समाधान तुमचे देखिले चरण.
आता उठावेसे मना येत नाही नारायणा.
ते सापडले केने.
आता उठावेसे मना येत नाही नारायणा.
तुका म्हणे भोग गेला निवारीला लाग.
आता उठावेसे मना येत नाही नारायणा.
करुणी आरती चक्रपाणी ओवाळते.
आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
पहा पहा सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
तुका वाहे टाळी उभा सन्निध जवळी.
पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
प्रेम प्रेमारती गोविंदाचे ओवाळते.
धन्य ते लोचन नित्य करते अवलोचन.
बाळा प्रौढा आणि मुग्धा ओवाळती परमानंदा.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोचन.
रामा म्हणे केशवा ते देखून राहिलो तटस्थ.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोचन.
आरती ज्ञान राजा
महाकैवल्य तेजा सेविती साधू संत. मनोवेदिला माझा आरती ज्ञान राजा.
ज्ञान जगी
हिता नेनती कोणी अवतार पांडुरंग. नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा.
कैवल्य तेजा
सेविती साधू संत.
वेदला माझा
आरती ज्ञान राजा.
प्रगट गुह्य बोले
विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दनी. चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा.
कैवल्य तेजा
सेविती साधू संत
माझा
आरती ज्ञान राजा.
आरती तुकारामा
स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले आरती तुकारामा.
सद्गुरु धामा
सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवी आम्हा आरती तुकारामा.
तुकिता तुलनेसे
ब्रह्म तुकासे आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु धामा
सच्चिदानंद मूर्ती
पाय दाखवे आम्हा
आरती तुकारामा.
लोटांगण वंदे चरण डोळ्यान पायन
तुझे
आनंद पूजन
वाळन
विठ्ठल रखुमाई ढोपा रखुमाई विठ्ठल रखुमाई ढोपा रखुमाई.
मागणी ते एक तुझ प्रती आहे.
देशिकले पाये पांडुरंगा
या संताशी निरवी हेच मजदे.
पांडुरंगा अनेक तुझे काही न मागू
काही न मागू
तुका म्हणे आता उदार तू होई
देवा, मज ठेवी पायी
पाये संतांचे
या संताशी निरवी हेच मजदे.
संताची
आणि तुझे काही न मागू देवा. देव तुकाराम देव तुकाराम
ज्ञानदेव.
देव तुकाराम.
तुकाराम
तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
यावर्षी मोठ्या महाराजांच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने पूजनीय हरिभक्तीपरायण रामभाऊ महाराज राऊत बाबांच्या रसाळ ओजस्वी वाणीतून आपण कथा श्रवण करत आहात. भगवान श्री ज्ञानोबारायांचं चरित्र आपण श्रवण करत आहात. उद्याची वेळ अडीच ते चार अशी आहे, बरोबर आपण वेळेत यायचे.